आणि आज जिल्हा परिषद सदस्य म्हणून आदरणीय स्मिताताई पंकज कनसे या प्रचंड बहुमताने आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या जिल्ह्यामध्ये निवडून गेल्या. स्मिताताई बरोबर शिवकालीन असलेल्या बेल्लागाव या मोठ्या गावच्या उपसरपंच पदावर जे विराजमान राहिले आणि सर्वसामान्य कुटुंबातून जे पुढे आले ते आदरणीय राजेंद्रजी पिंगट, राजाभाऊ पिंगट हे खूप मोठ्या मताधिक्याने निवडून आले पंचायत समिती गणामध्ये, म्हणून त्यांचाही मी मनापासून आपल्या सर्वांच्या साक्षीने कौतुक करतो. आणि अनेक पठाराला 35 वर्षांचा न्याय मिळाला. 35 वर्षाच्या अगोदर उगवता सूर्य या निशाणीवर तात्यासाहेब गुंजाळ उभे होते, त्यांच्यावर एक महिला भगिनी आमच्या उभ्या होते पंचायत समिती गणामध्ये, हिराताई आहे. या त्यावेळेला एकमेव पंचायत समिती झाल्या, पण त्याच्यानंतर रामशेठ गगे उभे राहिले, विलासराव दाते उभे राहिले, पण दीपक शेठ यांना काही विजय नाही मिळाला. परंतु मधुकरराव भाऊसाहेब बोलल्याप्रमाणे यावेळेला उमेदवारी आम्हाला द्या, आम्ही 60% लावू, आमचे गट तर आम्ही बांधला ठेवू. ज्या मुलाने आमच्या घरापर्यंत दुष्काळमध्ये पाण्याचा थेंबन थेंब दिला त्या कुटुंबाची सेवा करायची जबाबदारी आमच्या पठार विभागाला द्या. आणि पाहता पाहता शांताराम भाऊ दाते या उमेदवाराला अतिशय चांगल्या मताधिक्याने या पंचायत समिती गणामध्ये आपल्याला निवडून आणता आलं. मी मतदारांचे आभार मानायला उभा आहे. आजच्या या विशेष कौतुक सोहळ्याला व्यासपीठावर आपल्या सर्वांचं नेतृत्व पंचायत समितीचे माजी सभापती आमदार सुपुत्र सन्माननीय दीपक शेठ आवटी साहेब या ठिकाणी व्यासपीठावर आहेत. खरं तर एकनाथजी, चंद्रकांतरावजी, बंटीजी, विनोदरावला खरं तर सगळ्यांचे नाव घेणं क्रमप्राप्त आहे. पंकजित आहे. उपस्थित सर्व आणे पठाराचे माझे सर्व सहकारी आहेत. आणि या गटातून, या गटातून बेल्ल्यापासून मोहनराव तर बोललेच, मोहनरावने तर फळीफोड केली आता.
परंतु गुडुंचवाडी असेल, उंजाळवाडी असेल, बेल्ला असेल, राजुरी असेल, उंचखडक असेल, पुढे गेल्यानंतर मंगरुळ आहे, रानमळा आहे, झापवाडी आहे, अजून कुठलं गाव राहिलं का? साकोरी आहे. तांबेवाडी तर वेल्ल्याची जगबाटी आहे. आणि पठारावरची सर्व गावं, पेमदरा, वरुंडी, नळवणे, शिंदेवाडी आले, ही सगळी गावं आपण सर्वांनी खरं तर एकजूट केली आणि ज्यांनी निवडणूक फक्त पैशावर नेली, केवळ पैशावर ही निवडणूक ज्यांनी नेली त्यांना घरचा रस्ता दाखवल्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचं कौतुक करायला उभा आहे. खरं तर अंकाच्या गणितामध्ये आमचे उमेदवार पराभूत झाले असतील. कशाच्या गणितामध्ये? अंकाच्या गणितामध्ये आमचे उमेदवार पराभूत झाले असतील, ते आम्हाला मान्य आहे, अंकाच्या गणितात मान्य आहे. परंतु जनतेच्या हृदयावर आजही मोहर ज्यांनी उमटवले ते फक्त शिवसेनेचे उमेदवार आजही जनतेच्या हृदयावर राज्य करतात याचा सार्थ अभिमान मला आहे. कारण जी माणसं गेली आमच्या जिल्हा परिषदमध्ये ती अजितदादांची एक सुप्त लाट होती. ती जर टिकली नाही काही गावामध्ये तो भाग वेगळा, कारण इथे तुम्ही सर्वांनी सावध मतदान केलं, पण बाकी ठिकाणी थोडासा आज 51 जागा आल्या एनसीपीच्या, कुठे संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये. आणि माझ्या समोरचे जे नेतृत्व करणारे मंडळ होते ते कुठल्याच नीट गावामध्ये फिरलं नाही. त्यांनी फक्त दादांच्या नावाचा घंटानाद केला. तो दादा दादा होता, मला मान्य आहे. दादांच्या बद्दल आम्ही भावपूर्ण आदरांजली कायमस्वरूपी राहणार. आणि अजित दादाच्या कर्तृत्वाला या शिवनेरीचं अभिवादन सातत्याने राहणार. कारण दादांच्या प्रती आणि शरद पवार साहेबांच्या प्रती आमच्या सद्भावना सतत आहे. तो त्यांच्या नावाच्या पाठीमागं मतं मागितली गेली, परंतु जनतेमधले आमचे उमेदवार मात्र आजही तेवढ्या ताकदीने आहेत. मी बोललो मगाशी की अंकाच्या गणितामध्ये आमचा पराभव जरूर झाला असेल, पण जनतेच्या हृदयावर मात्र आमच्या शिवसेनेचे उमेदवार कायम राज्य करणारे आहेत. त्याच्यामध्ये मला सांगावं लागेल की सर्वश्री माऊलीशेठ खंडागळे यांच्या धर्मपत्नी जयश्रीताई माऊली खंडागळे यांचा पराभव झाला. संतोष ज्ञानेश्वर चव्हाण असतील, अक्षताई प्रसाद पानसरे असतील, सिंधुताई कैलास गारे असतील आणि सुरेशताई रोहिदास बोर्डे असतील. मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, आता सगळ्यात मोठा ट्रेंड पैशाचा आलाय.
एखाद्याच्या घरामध्ये 2000 मताला किंवा 5000 मताला गेले तर मग आपल्या दहावीला कोण येऊन गेलं, कोणी आपले डोळे पुसले, कोणी आपल्याला मदत केली, कोणी आपल्या हॉस्पिटलची बिलं कमी केली, सगळी लोक ऐन वेळेला विसरून जातात. आणि थोडी चाकण हवेली याची बिमारी थोडी पैशाची आता आपल्याकडे पण आली आहे. एकनाथ शेठ, तुम्हाला पटणार नाही. बबन दादा, उल्हास शेठ इथं बसले. उल्हास शेठ म्हणजे आळे संतवाडी कुळवाडी सगळी मंडळी इथं आलेली आहे. संजय राव असतील आमचे, ही सगळी मंडळी जी आहेत. खरं तर ती माहेरवासीन आहे आमची स्मिताताई. कुणाची कन्या आहे? उल्हासरावांची. उल्हासराव, तुम्ही रत्न जन्माला घातला म्हणून लक्ष्मीच्या पावलाने आम्हाला हा विजय मिळालेला आहे. खरं तर पती पत्नी दोघंही एकमेकांना समविचारी भेटलेले आहेत, अतिशय संयमी आहेत. मी एक दिवस गेलो होतो आमच्या अरुणोदय शिंदेच्या इथे घरी गेलो होतो आणि नाश्ता करायला बसतो आणि तिथून मागून पंकज आला आणि सहज मी त्यांचा महिलांशी खूप मोठं नेटवर्किंग आहे, कोणाचं? शिंदेताईंचं, महिला बचत गटाचं. आणि मी सहज विचारलं की ताई काय परिस्थिती राहील, तर त्यांनी अतिशय प्रामाणिकपणे सांगितलं की आता आम्हाला गावामध्ये बोलणं कठीण आहे, पण मात्र चुरशीच्या सामन्यामध्ये निकाल काही होईल, पण हे सुद्धा दाम्पत्य समाजामध्ये चालणार आहे, हा एक विश्वास मात्र त्यांच्या शब्दातून आम्हाला मिळाला. आमच्या दृष्टीने फार महत्वाचा आहे. समाजामध्ये विश्वास येणं, विश्वासाला आपला उमेदवार पात्र होणं हे आमच्या दृष्टीने अतिशय महत्वाची बाब आहे. त्यामुळे मी आपल्याला सांगतो की पैशाचा वापर आता बघा, सचिन आमचा सचिन शेठ नामदेव घोलप सारखा मुलगा, रेश्माताई महेंद्र सदाकाळ, राजू शेठ बाळशाम गाडगे, सचिन नामदेव शेठ घोलप, डॉक्टर सुनीता तलोतम नायकोडी, जितेंद्र जयानंद ढोले, प्रकाश सोपान गिदे, अनिता ताई मुदाजी शिंगाणे, नीलमताई अजिंक्य घोलप म्हणजे आमच्या अजिंक्य घोलपची पत्नी. बघा, एका बाजूला जरी कोणी काही सांगितलं असेल, काही काही लोक आता दंड ठोपटतात आणि खूप गप्पा मारतात. बघा, यशाच्या गप्पा मारणं सोपं आहे, यशाच्या गप्पा मारतं कोणी मारतं, सहज मारतं, परंतु आलेल्या अपयशाला सुद्धा राजमान्यता असावी लागते. शिवसेनेच्या सर्व असलेल्या थोड्या थोड्या मताने पडलेल्या आमच्या सगळ्या उमेदवारांना जनतेची राजमान्यता आहे, हे सुद्धा आम्हाला आपल्या सर्वांना प्रामाणिकपणे सांगितलं पाहिजे. बघा, 2019ला माझा स्वतःचा पराभव झाला होता आवटे साहेब, आणि माझा पराभव झाल्यानंतर जनतेमध्ये तो आनंदच मला दिसला नाही की शरद सोनवणे पडल्यानंतर जो आनंद निर्माण व्हायला पाहिजे होता समोरच्या उमेदवाराचा, तो आनंद मला कधी पाहायला मिळाला. त्याचं कारण असं की जनतेला ती निवडणूक मान्य झाली नाही की विकास करणारा माणूस, दशक्या करणारा माणूस. अहो, माझा 2019ला पराभव झाला, मला आठवतंय शुक्रवारी पराभव झाला, आणि रविवारच्या दिवशी सकाळी 6 दशकीला आम्ही राजुरीमध्ये ताट मराठी उभा होतो सर्वसामान्य जनतेमध्ये. तर ही भावना आहे आमची साहेब ही.